सोलापूरमध्ये मागील पंचवीस वर्षापासून शिक्षण क्षेत्रात अग्रगण्य मानल्या जाणाऱ्या ज्ञानेश्वर प्रतिष्ठान संचलित सुयश गुरुकुलच्या रौप्य महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सोरेगाव येथील सुयश गुरुकुल येथे युवा स्फूर्ती शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे.
शिंदे. गुरुकुल ही संकल्पना सोलापूरमध्ये पंचवीस वर्षापूर्वी पहिल्यांदा सुरू सुरू केली. एक छोटंसं गुरुकुल म्हणजे साधारणतः दोनशे अडीचशे मुलांचं निवासी शाळा आणि आधुनिक शिक्षण, त्याचबरोबर प्राचीन आपली भारतीय संस्कृती म्हणजे त्यामध्ये विपश्यना ध्यान, प्राणायाम, योगासन पासून ते गोशाळा, दोनशे अडीचशे गायींची गोशाळा आणि सगळ्या प्रकारची खेळ. म्हणजे शाळेमध्ये आता जे नवीन अभ्यासक्रम आलेला आहे तो आम्ही पंचवीस वर्षापूर्वी सुरू केला. म्हणजे मुलांना स्किल देणं म्हणजे कुठल्याही तरी प्रकारचं त्यांच्याकडे स्किल असावं हे पहिल्यापासून आम्ही सुरू केलं आणि अभ्यासाबरोबर या सगळ्या गोष्टी जोपासल्या. आज गुरुकुलमध्ये चारशे मुलांचं वास्तव्य आहे. मध्यम कुटुंबातली मुलं आहेत ही आणि शेतकऱ्यातली जास्त आहेत. एक दहा ते वीस टक्के व्यापारी वर्ग आणि शिक्षकांची मुलं आहेत आणि सगळी मध्यम वर्गाचे. सर्वांना परवडेल अशी फी आहे. सरकारी कुठलेही अनुदान आम्ही घेत नाही आहे, कुठलाही पैसे सरकारकडे घेत नाही. पालकांनी दिलेल्या फीजवरच आपण शाळा चालवतो. आणि त्याचबरोबर गरिबांना सवलत मिळावी म्हणून आम्ही दहावीतून पास झालेल्या साधारणतः दहा ते पंधरा मुलाचं पूर्ण शिक्षण दरवर्षी मोफत करतो. म्हणजे दहावीतून साधारणतः नव्वद टक्केपेक्षा जास्त मुली जास्त आहेत त्यामध्ये. आता माझ्याकडे साधारणतः वीस एक मुली आहेत की ज्यांना पूर्ण शिक्षण मोफत केलं अकरावी बारावीचं. मागे मी आठवीपासून पण करायचो, पण आता आठवीला नववीला मुलं स्कॉलरशिपला येत आहेत, पण दहावीपासून आम्ही हे सुरू करतो. म्हणजे गरिबांना पण त्यामध्ये सहाय्य करतो, मोफत फीमध्ये काम करतो. तुम्हा पत्रकारांना अशी विनंती आहे की तुम्ही सर्वांनी येऊन एकदा भेट द्यावी. संपादक आहेत कोणी कसे आहेत, आपण यावं आणि बघावं. म्हणजे आम्हाला प्रसिद्धी नको आहे, पण चांगलं काम हे लोकांसमोर जायचं पाहिजे. कारण आम्हाला आता ॲडव्हर्टाईज देऊन मुलांना काही घ्यायचं नाही आहे, कारण आहे त्यामध्ये तीन तीनशे चारशे मुलं वेटिंग लिस्टमध्ये असतात. म्हणजे ॲडमिशनचा तो प्रश्न नाही आहे. लॉकडाऊनमध्ये थोडंसं आम्हाला संकट आलं होतं, मुलं आमची सगळी गेली, पण लॉकडाऊननंतर घरी कळालं की घरच्यापेक्षा गुरुकुल किती व्यवस्थित आहे आणि त्याची किती आवश्यकता आहे. खरं अशी गुरुकुल अजून सोलापूरमध्ये खूप व्हायला पाहिजे आणि तिथं मुलांनी जाऊन राहायला पाहिजे. ज्या आई वडिलांना आपल्या मुलांना तेवढा वेळ देता येत नाही आहे आणि तसं आम्ही काम करतो. आणि आम्ही काम करतो म्हणजे मॅनेजमेंटमधून नाही आहे, म्हणजे आमचं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही स्वतःहून, माझ्या तीन पिढ्या, माझे आई वडील, नंतर मी स्वतः, माझी मुलं आणि माझे हे विद्यार्थी असं.
शिंदे सर, विद्या शिंदे मॅडम या दोघांच्या मार्गदर्शनाखाली जे आम्ही शाळेत अनुभवलं, जे आम्ही शाळेत शिकलो, त्याचीच परंपरा पंधरा वीस वर्षानंतर आज तशाच स्फूर्ती शिबिराचा सहभागी होण्याची आणि त्याचा समन्वयक होण्याची मला संधी मिळते याचा खरोखरीच आनंद आहे. हे दोन वर्षाचं युवा स्फूर्ती शिबिर हे एक वेगळ्या तत्वावर आणि वेगळ्या कॉन्सेप्टवर आम्ही बिल्ड केलेलं आहे. याच्यासाठी युवा पिढीतील चार ते पाच असे स्पीकर आणि दोन ते तीन दिग्गज जे मोठे आणि युवकांसाठी बोलणारे असे स्पीकर त्यांना आम्ही आमंत्रित केलंय. रामकृष्ण मिशन गोवाचे चीफ स्वामी आर्यानंदजी हे कीनोट स्पीकर देण्यासाठी येणार आहेत. त्यानंतर रुचिका जाजू यांचा जो रुचॉक्स चॉकलेटचा बिझनेस आहे, गृहिणी ते उद्योजिका हा प्रवास जो त्यांनी केलेला आहे, एवढ्या कोटींची उलाढाल होईपर्यंत कसा संघर्ष होऊ शकतो याच्याबद्दल त्या आपल्याला बोलणार आहेत. त्याच्यानंतर स्वतंत्र थिएटर्स पुण्याच्या धनश्री हेब्बाळीकर मॅडम, ज्या स्वतः नाट्य कलावंत आहेत, सिने कलावंत आहेत आणि सिने कला दिग्दर्शक आहेत, त्या मुलांशी मुलांशी रंगभूमीतून आपला व्यक्तिमत्व विकास कसं करायचा त्याबद्दल संवाद साधतील. भक्ती देशमुख युवकाभिराम, तरुणांसाठी रामाचं काय महत्व आहे याच्याबद्दल त्या बोलतील. डॉक्टर नवनीत तोष्णीवाल सर बोलतील युवकांसाठी संधीचं सोनं कसं करता येईल, अपॉर्च्युनिटीतून ते त्यांच्या आयुष्यात कसे घडत गेले. डॉक्टर रोहिणी सोमनाथ पाटील, न्यूट्रेसी लाईफस्टाईलच्या पुणे येथील डॉक्टर आणि डी वाय पाटील इन्स्टिट्यूटच्या कार्यकारी संचालक, त्या येऊन किशोरवयीन मुलामुलींसाठी आरोग्य काय काय हवंय आणि त्या आरोग्यातून कसं त्यांचा मानसिक शारीरिक विकास होऊ शकतो याबद्दल बोलतील. पुण्यातीलच डॉक्टर हिमांशू वझे सर, जे स्वतः एक डॉक्टर आहेत आणि बहुविध उपक्रमात ते सहभागी असतात, ते मुलांचं स्वास्थ्य आणि अध्यात्म याची सांगड कशी घालता येईल त्याच्याबद्दल बोलतील. आणि अशा विविध कार्यक्रमांची रेलचेल असणाऱ्या ह्याच्यातून आम्ही युवकांशी आणि किशोरवयीन मुलामुलींशी संपर्कही साधणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांना पॅनल डिस्कशन डिबेटच्या माध्यमातून त्यांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले गेले आहेत.
युवा स्फूर्ती शिबिर जे सुयश गुरुकुल आहे ते स्वामी विवेकानंदांच्या मनुष्य घडलीचं शिक्षण या तत्वावर आधारित आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण युवकांवर आपलं लक्ष केंद्रित करतोय. शाळेतले काही विद्यार्थी आणि अकरावी बारावीची मुलं यांच्यासाठी हा खास दोन दिवसाचा उपक्रम असणार आहे आणि यातून मुलं चांगली घडावीत, मुलांना वेगवेगळ्या नवीन गोष्टींची माहिती व्हावी, त्याचबरोबर नव्या काही संधी आहेत त्याची त्यांना जाणीव व्हावी म्हणून आपण पूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर वेगवेगळ्या क्षेत्रातले हे सगळे तज्ज्ञ मार्गदर्शक इथे येणार आहेत दोन दिवस. त्याचं नाव आपण aspiring youth for better future असं ठेवलेलं आहे की ज्यातून उद्याची नवीन पिढी किंवा भावी पिढी जी आहे आपली ती घडायला मदत होणार आहे.
यासाठी अनेक डॉक्टर, वेगवेगळ्या क्षेत्रातली जी माणसं आहेत, जी खूप मोठं काम करत आहेत, ती सोलापुरात येणार आहेत आणि सोलापुरातल्या अनेक शाळांमधल्या विद्यार्थ्यांचा यात सहभाग असणार आहे. त्याचबरोबर ज्या काही ग्रामीण भागातल्या शाळा आहेत, म्हणजे हत्तूर आहे किंवा मंद्रूप, अशा ज्या छोट्या शाळा आहेत, सोरेगाव, या शाळातील अनेक विद्यार्थ्यांना आम्ही या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलेलं आहे की जे.
या पत्रकार परिषदेत सुयश गुरुकुलचे संस्थापक केशव शिंदे, सुयश विद्यालयाचे मुख्याध्यापक मार्तंड कुलकर्णी, सुयश गुरुकुलचे मुख्याध्यापिका श्रीमती श्रद्धा लकडे, डॉक्टर निखिल तोष्णीवाल, ज्ञान इतिकृनिशा विश्वस्त वृषाली महंत उपस्थित होते.